नमस्कार, स्टॉकपोर्टच्या saptahiki मध्ये सगळ्यांचं स्वागत. दर रविवारी रात्री 9 वाजता आपण भेटत असतो. तर या भागात आपण बघणार आहोत ते म्हणजे मागच्या आठवड्यात घडलेल्या काही घडामोडी, त्याच्यानंतर मागच्या आठवड्यात आपण बघितले होते ते शेअर्सचं पुढे काय झालं आहे आणि या आठवड्यात लक्ष ठेवण्यासारखे शेअर्स. चला सुरू करूया.
Stockport. Learn, focus, earn.
तर या आठवड्यातली पहिली न्यूज आहे ती म्हणजे गिफ्ट निफ्टी, जो गांधीनगरचा निफ्टी आहे त्याचं जे टर्नओव्हर आहे तो टर्नओव्हर झालेला आहे 100 बिलियनच्या आसपास मंथली टर्नओव्हर. त्यामुळे या जून महिन्याच्या एंडला हे जे ओव्हरऑल टर्नओव्हर आहे तो 21.23 लाख कॉन्ट्रॅक्ट्स साधारण रेकॉर्ड झालेली आहेत आणि एक म्हटलं तर ह्यूज रिस्पॉन्स आलेला दिसतोय. दुसरी अशीच एक न्यूज आहे ती म्हणजे FII म्हणजेच foreign investors, foreign institutional investors हे 26,000 कोटीचे stocks जूनमध्ये घेऊन बसलेले आहेत आणि त्यांचं सगळं लक्ष आपल्या भारताच्या बजेटवर आहे जे आता येणार आहे काही दिवसांमध्ये. त्यामुळे तसं म्हटलं तर हा आकडा फारच मोठा आहे आणि सगळ्यांनी एक आशावादी डोळे तिथे लावून बसलेले आहेत असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे बऱ्यापैकी छान बाईंग झालेलं दिसतं या जून महिन्यामध्ये. तिसरं म्हणायला गेलं तर jio, reliance jio आणि भारती एअरटेल ह्यांनी ओव्हरऑल किंमत जे आपले प्लॅन्स आहेत मोबाईलचे त्यांचं टॅरिफ किंवा किंमत हे वाढवलेलं दिसतं आहे आणि ओव्हरऑल बऱ्यापैकी त्याच्यामुळे त्या स्टॉक्समध्ये हालचाल झालेली दिसते. त्यामुळे भारती एअरटेल हा फ्रेश ऑल टाईम हायच्या ह्याच्यात ओव्हरऑल ट्रेड गेलेला दिसतोय आणि तसं म्हटलं तर सर्वसामान्यांना थोडासा फटका आहे असं म्हणू शकतो, पण जेव्हा ओव्हरऑल कंपनी किंमत वाढवते तेव्हा तो कंपनीचा फायदा होत असतो आणि त्याचं रिफ्लेक्शन त्या स्टॉकमध्ये आधीच दिसायला सुरुवात होतं. आता त्यांचा अजून एक कॉम्पिटिटर आहे तो म्हणजे वोडाफोन आयडिया, त्याच्यातसुद्धा काही दिवसांपासून थोडीशी वाढ झालेली दिसते. त्यामुळे ओव्हरऑल त्यांचंसुद्धा काय होतं आहे हे सुद्धा आपण लक्ष ठेवू शकतो. तर सांगायचा मुद्दा असा की भारती एअरटेल आणि reliance jio ह्यांनी किंमत वाढवलेली आहे आणि त्याच्यामुळे कंपनीचं प्रॉफिट वाढणार आहे ह्याच्यात शंका नाही आहे. मागच्या आठवड्यात मी दोन स्टॉक सांगितले होते ते म्हणजे शिल्पा मेडिकेअर आणि दुसरा होता UBL. तर शिल्पा मेडिकेअर इथे ब्रेकआउट झालेला दिसतोय आणि त्याच्यानंतर त्यांनी संपूर्ण आठवडा रिटेस्ट करण्यात घालवलेला दिसतोय. आता ही जी कॅन्डलस्टिक आलेली आहे ती आपण म्हणू शकतो बुलिश हरामीची कॅन्डलस्टिक आहे. ह्याच्यात आपण एक लाल कॅन्डल जी आहे ही मदर कॅन्डल आणि ही जी ग्रीन कॅन्डल आहे ही बेबी कॅन्डल असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे ही न्यूट्रल कॅन्डलस्टिक आहे. तर आता ओव्हरऑल अपट्रेंड असल्यामुळे कदाचित ही जी बेबी कॅन्डल आहे त्याचा हाय ब्रेक झाल्यानंतर हा कदाचित वरच्या दिशेने जाऊ शकतो असं ओव्हरऑल थेअरी सांगते. त्यामुळे ह्याच्याकडे एक माझं लक्ष असणार आहे की हा रिटेस्टचा इथे आलेला आहे, एक न्यूट्रल कॅन्डलस्टिक पॅटर्न केला आहे आणि त्याच्यानंतर त्याचा हाय ब्रेक होतोय का लो ब्रेक होतोय हे सगळ्यात महत्त्वाचं ह्याच्यात असणार आहे बघण्यासारखं.
तर त्यामुळे या आठवड्यातसुद्धा थोडंसं इकडे आणखी लक्ष देऊ शकतो. तर हा होता शिल्पा मेडिकेअर. दुसरा स्टॉक आहे तो म्हणजे UBL, United Breweries Limited, आणि त्याच्यात पोल अँड फ्लॅग सदृश एक परिस्थिती दिसत होती, पण तिथे एक व्हॅलिड ब्रेकआउट झालेला नाही आहे. जसं ती पांढरी आकृती काढलेली आहे की इथे एक पांढरी म्हणजे ग्रीन कॅन्डल ब्रेकआउटची विथ व्हॉल्यूम येणं आवश्यक होतं, पण तसं काही झालेलं दिसत नाही आहे. त्यामुळे अजूनसुद्धा ह्याच्यात एक व्हॅलिड ब्रेकआउट झाला नसल्यामुळे ह्याच्यात ओव्हरऑल ही जी पोल अँड फ्लॅगचं टार्गेट आहे ते काही अचीव होण्याचे संकेत दिसत नाही आहेत. त्यामुळे ओव्हरऑल हा वर जायच्या ऐवजी खालच्या दिशेने आलेला आहे आणि तसं म्हटलं तर पोल अँड फ्लॅग सध्या तरी फेल झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे UBL या आठवड्यात तसं म्हटलं तर लक्ष ठेवण्यासारखं काही नाही आहे. एक शिल्पा मेडिकेअरवर आपण लक्ष ठेवू शकतो. हे होते मागच्या आठवड्याचे stocks आणि आता आपण बघणार आहोत या आठवड्याचे stocks. तर या आठवड्याचा पहिला स्टॉक आहे तो म्हणजे CDSL, Central Depository Security Limited, आणि ह्याच्यात आपण बघू शकतो की या पॉईंटला इथे ब्रेकआउट झालेला आहे विथ व्हॉल्यूम आणि विथ गॅप. त्यामुळे या आठवड्यात ह्याचं काय होतं आहे ह्याच्यावर लक्ष असणार आहे. जास्त करून चान्सेस असे वाटतात की थोडासा हा रिट्रेस होऊ शकेल आणि नंतर मग त्याला जिथे जायचं आहे त्या दिशेने तो जाऊ शकेल. पण ओव्हरऑल त्याचा अर्निंग रिपोर्ट वगैरे जरा वेळ यायला, त्यामुळे ही जी मुवमेंट आहे ती बऱ्यापैकी चांगली असं म्हणू शकतो, एक व्हॅलिड ब्रेकआउट आपण म्हणू शकतो. पण एकदा मोठा ब्रेकआउट झाल्यानंतर लगेच त्याच्यात वर जाण्याची शक्यता थोडीशी कमी असू शकते जर रिटेस्ट झाला नसेल तर. त्यामुळे बऱ्याच वेळेला असं होतं की ज्यांनी इकडे वगैरे स्टॉक घेतलेत ते प्रॉफिट बुक करतात आणि त्याच्यामुळे तो थोडासा रिट्रेस होतो अशी थेअरी सांगते. त्यामुळे या आठवड्यात हा किती रिट्रेस होतोय ह्याच्यावर माझं लक्ष असणार आहे. पुढचा स्टॉक आहे तो म्हणजे व्हॅरॉक इंजिनिअरिंग आणि ह्याच्यातसुद्धा आपण बघू शकतो की सेम टू सेम ऑलमोस्ट CDSLचा जसा होता तसाच एक व्हॅलिड ब्रेकआउट विथ व्हॉल्यूम झालेला आहे. आणि जसं CDSLचं मी आत्ता म्हणालो त्याप्रमाणे इथे थोडंसं रिट्रेसमेंट झालेली दिसतीये. त्यामुळे अगदी हा इथे टच झाला नाही आहे, पण एक चांगल्या प्रकारची रिट्रेसमेंट इथे दिसतीये आणि त्याच्यानंतर मग तो परत वरच्या बाजूला वगैरे जातोय का ह्याच्यावर माझं या आठवड्यात लक्ष असणार आहे. त्यामुळे एक व्हॅलिड ब्रेकआउट आणि पलीकडच्या एका रेंजमध्ये तो गेलेला दिसतोय, रिट्रेसमेंट पण झालेली आहे, त्यामुळे ह्याच्यात एक चांगली मुवमेंट येते का या आठवड्यात हे माझं लक्ष असणार आहे. तुम्हीसुद्धा लक्ष ठेवू शकता. तर हे होते दोन स्टॉक ज्याच्यावर मी लक्ष ठेवणार आहे या आठवड्यात. तुम्हीसुद्धा कुठल्या स्टॉक्सवर लक्ष ठेवत असाल तर ते तुम्ही सांगू शकता. तर हे होते जे stocks ज्याच्यावर मी या आठवड्यात लक्ष ठेवणार आहे, तुम्हीसुद्धा लक्ष ठेवू शकता. त्यातून तुम्ही कुठले दुसरे stocks बघत असाल तर ते सुद्धा कमेंट करून सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया नवीन एका भागात.
Stockport. Learn, focus, earn.